साम्राज्य मायक्रोसॉफ्टचं. तो काळ होता एकोणीसशे सत्तरच्या दशकाचा. सिएटल इथले दोन अमेरिकी तरुण एके दिवशी संगणकावर काम करत होते. काम करता करता डोक्यात काय आलं कुणास ठाऊक, पण त्याच्यापैकी बिल गेट्स नावाच्या तरुणानं पॉल ॲलन या आपल्या मित्राला विचारलं, तुला वाटत नाही का की एक दिवस सगळ्यांकडे ही वस्तू असेल आणि तशी ती असेल तर वृत्तपत्र आणि मासिकं अशा अनेक वस्तू त्याच्यातून पोचवता येतील, नाही? बिल नावाच्या त्या तरुणाची टिप्पणी भविष्याचा अचूक वेध घेणारी ठरली. आपल्या स्थापनेपासून मायक्रोसॉफ्ट ही जगातल्या सर्वात प्रसिद्ध आणि यशस्वी कंपन्यांपैकी एक झाली. आपल्या प्रयोगक्षम आणि ग्राहक उपयोगी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मायक्रोसॉफ्ट कंपनीनं संगणक विश्वात आपलं अधिराज्य स्थापन केलंय. एवढं कशाला, मायक्रोसॉफ्ट हा शब्द आता सॉफ्टवेअर या शब्दाचा समानार्थी बनलाय. मायक्रोसॉफ्ट विंडोज आणि संगणक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे सुद्धा अनेकांना माहीत नसतं. इतकं त्यांचं समीकरण घट्ट बनलंय, कमीत कमी भारतात तरी. कारण आपल्याकडे संगणक आला तोच मुळी विंडोज सोबत. विंडोजच्या आवृत्त्या वापरतच आपल्याकडच्या दोन पिढ्या मोठ्या झाल्यात. जगभरातल्या अब्जावधी लोकांच्या आयुष्यात वैयक्तिक संगणक घेऊन येणाऱ्या अग्रगण्य कंपन्यांपैकी ही एक कंपनी होय. साडेचार दशकापूर्वी संगणकाचा ध्यास घेतलेल्या दोन तरुणांची ही सगळी किमया. याची सुरुवात झाली सुमारे पन्नास वर्षापूर्वी. इंटेल कॉर्पोरेशन या कंपनीत काम करणाऱ्या टेड हॉफ या तंत्रज्ञानं एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये संगणकाच्या चिपचा शोध लावला. यामुळे संगणकाची झटपट बांधणी करणं शक्य झालं. तसंच ही प्रक्रियासुद्धा स्वस्त झाली. सर्वसामान्य ग्राहकांपर्यंत वैयक्तिक संगणक पोचवण्याच्या दृष्टीनं ही खूप महत्त्वाची घडामोड ठरली. त्यावेळी बिल गेट्स आणि पॉल ॲलन हे दोन मित्र संगणकाच्या क्षेत्रातच धडपड करत होते. लेकसाइड स्कूल नावाच्या शाळेचे हे दोन विद्यार्थी. तिथेच लेकसाइड क्लब नावाचा एक संगणक वेड्यांचा क्लब होता. त्याचे हे दोघंही सदस्य. बिल गेट्स यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ही शाळा सोडली. मात्र त्यापूर्वीच त्यांनी मित्रांजवळ बोलताना सांगितलं होतं की वयाच्या तिसाव्या वर्षापूर्वीच लक्षाधीश होण्याची त्यांची आकांक्षा आहे. मात्र गेट्स यांना अशा प्रकारची धाडसी वक्तव्य करण्याची सवयच होती. त्यामुळे मित्रांनी ते त्यांचं बोलणं चेष्टेत उडवून लावलं.
बिल गेट्स यांना शाळेत जायच्या आधीपासूनच संगणकाबद्दल ओढ होती. फॉर्ट्रन आणि लिप्स यासारख्या भाषा ते शिकले आणि त्यांच्यावर प्रभुत्वसुद्धा मिळवलं. त्यानंतर लेकसाईड इथल्या शाळेत असताना त्यांनी आपल्या प्रोग्रामिंग कौशल्याची चुणूक अनेकदा दाखवली होती. गेट्स आणि ॲलन हे प्रोग्रामिंगमध्ये इतके पारंगत होते की इन्फॉर्मेशन सायन्सेस इनकॉर्पोरेटेड या कंपनीनं कोबोल या भाषेत एक प्रोग्राम लिहिण्याचं काम त्यांना दिलं होतं. त्यावेळी गेट्स यांचं वय होतं फक्त सोळा वर्षाचं. आपलं महाविद्यालयीन शिक्षणाचं दुसरं वर्ष पूर्ण केल्यानंतर बिल गेट्स उन्हाळ्याची सुट्टी घालवण्यासाठी अल्बुकर्क इथं गेले होते. ते वर्ष होतं एकोणीसशे पंच्याहत्तर. याच काळात गेट्स आणि ॲलन यांनी आपली स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी सुरू करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांनी आपल्या कंपनीला मायक्रोसॉफ्ट असं नाव दिलं होतं, परंतु काही महिन्यांनंतर त्यांनी हायफन काढून टाकला आणि ही कंपनी मायक्रोसॉफ्ट या नावानं ओळखली जाऊ लागली. त्यानंतर गेट्स हार्वर्ड विद्यापीठात परत आले, परंतु पदवीचं शिक्षण पूर्ण करण्यापूर्वीच त्यांनी शिक्षणाला रामराम ठोकला. मायक्रोसॉफ्टला पूर्ण वेळ देण्यासाठी त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये हार्वर्ड सोडलं. त्याच्या पुढच्याच वर्षी गेट्स आणि ॲलन यांनी मायक्रोसॉफ्टचं मुख्य कार्यालय अल्बुकर्क इथून पॅसिफिक नॉर्थ वेस्ट या ठिकाणी हलवण्याचा निर्णय घेतला. त्यामागे अर्थातच कारण हे होतं की गेट्स आणि ॲलन या दोघांचीही तिथे
Sample complete. Ready to continue?